रिक्षा चालवणं सोपं नाही रे भाऊ. रिक्षा चालवत असताना येणाऱ्या अडचणी फक्त एक रिक्षावाला समजू शकतो. तर मंडळी, काही लोक मला बोलतात, तू रिक्षा चालवतोय म्हणजे आरामात पैसे मिळतात. पण त्यांना कुठे माहिती आहे रिक्षा चालवताना खूप साऱ्या अडचणी येतात. आज सांगतोय रिक्षा चालवताना येणाऱ्या पाच खऱ्या अडचणी. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा एकदा तरी. चला सुरू करूया. हॅलो मंडळी, मी आहे गणेश आणि स्वागत करतो तुमचं M H zero five auto blog या चॅनलवरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण एक पहिली अडचण जी आहे, जे की ती रिक्षा चालवताना येते, ती आपण बघूयात. तर मंडळी, पहिला मुद्दा आहे पॅसेंजर आणि भाड्यांचा दंगा. तर मंडळी, पॅसेंजर कधी कधी अरे दादा, हो दादा असं बोलतो, तर कधी अरे तुरे देखील बोलतो, तर कधी किती घेतोस, किती लुटणार असं देखील बोलतो. मग त्यांना कोण सांगणार महागाई वाढते, गॅस वाढतोय, शेवटी रिक्षावाल्याला पण जीवन आहे. तर मंडळी, दुसरी अडचण अशी आहे ट्रॅफिकचा ट्रॅप. तर ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर कधी कधी असं वाटतं भाडं घेतलं तरी असं वाटतं फुकट घेऊन गेलो, काय बोलणार आहे. आणि परत वरून पॅसेंजर काय बोलतात, काका दादा थोडं लवकर नाही का नेऊ शकत, काय बोलणार. तर मंडळी, तिसरी अडचण अशी आहे पावसात रिक्षा चालवणं. तर मंडळी, पाऊस आला की जीवन थांबल्यागतच होतं. कारण मंडळी, पाण्यात रिक्षाचं ब्रेक लागत नाही, सीट ओल्या, इंजिन कधी बंद होईल सांगता येत नाही. आणि वरून पॅसेंजर काय बोलतो, तुमचं काहीतरी करायला पाहिजे. आता मी काय बोट सर्व्हिस सुरू करू का? तर मंडळी, चौथी अडचण अशी आहे रिक्षाचा हप्ता. तर जसं जसं रिक्षाचा हप्ता जवळ येतो तसे तसं एकीकडे धगधग व्हायला सुरू होते आणि कंपनीच्या दिवसातून दहा बारा फोन येतात, जाम वैताग येतो. आणि दुसरीकडे पॅसेंजर बोलतो युपीआय चालतं का. शेवटचा आणि पाचवा अडथळा, रात्रीच्या शेवटच्या भाड्याचं टेन्शन. रात्री उशीर झाला तरी रिक्षा चालवत असतो. कधी कधी घरातला गॅस संपतो, तर कधी कधी बायको मुलं वाट बघत असतात. कधी कधी असं भाडं भेटतं, विचार करतो आज घरी जाईल की नाही. रस्ते एकटे असतात आणि पॅसेंजर काहीच बोलत नाही. जाम भीती वाटते भावा. ही रिक्षा म्हणजे फक्त वाहन नाही, ते आमचं जगणं आहे. कधी कधी भूक सहन करावी लागते, तर कधी अपमान. पण रोज सकाळी उठून रिक्षा सुरूच. भाऊ, रिक्षावाल्याकडे फक्त भाडं नको बघू.
त्याच्या डोळ्यातली झोप आणि त्याने घेतलेली मेहनत हे पण बघ. तर मंडळी, अशा खूप साऱ्या रिक्षावाल्याच्या जीवनामध्ये अडचणी आहेत, अडथळे आहेत. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अं, मंडळी, लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.